संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि या योजनेतील मागील महिन्यांपासून किंवा मागील काही महिन्यांपासून अनेक लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती योजनेचे पैसे जमा झाले नाहीत. आता या पाठीमागे विविध कारणे आहेत, त्या कारणांची माहिती आणि यादी आपण सविस्तरपणे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. तसेच तुम्हाला पैसे सुरू करण्यासाठी काय करावे लागेल, कुठे जायचं आहे, कोणता फॉर्म भरून द्यायचा आहे, याबाबतची देखील सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास आपल्या हक्काच्या मराठी हायटेक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि फेसबुकवर पाहत असल्यास आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी Viraaj, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या मराठी हायटेक यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा आणि पहिला प्रश्न म्हणजे संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत आपण पाहिलं की सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याच्या वितरणासाठी एक GR अथवा शासन निर्णय राज्य सरकारद्वारे प्रेरित करण्यात आला आहे आणि त्यामुळेच आता येत्या काही दिवसांमध्ये योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात होईल. यामध्ये दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे 2500 रुपयांविषयी की दिव्यांग बांधवांना 2500 रुपये देऊ अशी घोषणा आपण पाहिलं की अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री असतील किंवा संबंधित विभागाचे मंत्री अतुल सावे यांच्याद्वारे केली गेली होती, परंतु याची अंमलबजावणी अद्याप झालेली दिसत नाही आणि त्यामुळे येणारा जो हप्ता असणार आहे तो तुम्हाला 1500 रुपयांप्रमाणे सरसकट जमा होणार आहे, 2500 रुपये तुम्हाला मिळणार नाहीत. आता पुढचा महत्त्वाचा दुसरा प्रश्न म्हणजे की पैसे कधी जमा होतील, तर आपण पाहिलं आहे की या योजनेअंतर्गत नेहमी 5 तारीख, 6 तारीख, 7 तारीख, काही जणांना 10 तारखेपर्यंत योजनेचे पैसे जमा होतात. परंतु यावेळी गणेशोत्सवाच्या निमित्ताने आपण पाहिलं की सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार देखील लवकर करण्याचा निर्णय त्या ठिकाणी राज्य सरकारने घेतला गेला आणि त्यानुसारच यावेळी संजय गांधी निराधार योजना असेल किंवा आपल्या इतर ज्या योजना आहेत त्यांचा देखील लाभ गणेशोत्सवाच्या निमित्ताने द्यायचा असा विचार सरकारचा सुरू आहे आणि तसे झाल्यास संजय गांधी निराधार योजनेचे देखील पैसे 27 तारखेपासून अर्थातच परवापासून योजनेचे बँक खात्यावरती लाभार्थ्यांच्या जमा होतील. परंतु याबाबत अधिकृत माहिती नाही आहे, परंतु असे बोलले जात आहे की 100% योजनेचे पैसे हे 30 तारखेच्या आत सर्व लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती जमा होतील आणि गणेशोत्सवानिमित्त हे मोठं गिफ्ट आपल्या निराधारांना असणार आहे. आता निराधार योजनेचे पैसे आमचे बंद झालेत, आम्ही काय करावे याबाबत मी सविस्तर तुम्हाला पॉइंट आणि डिटेल वाईज सांगणार आहे. त्यामुळे चला आता त्या मुद्द्यावर आपण बोलायला सुरुवात करू. तर मित्रांनो, ऑगस्ट महिन्यामध्ये जवळपास अनेक असे लाभार्थी आहेत की ज्यांचं मत आहे की आम्हाला योजनेचे पैसे आले नाहीत. तसे पाहायला गेलं तर जानेवारीपासूनच यामध्ये अपात्र लाभार्थ्यांची संख्या वाढत चालली आहे. कारण आपण पाहिलं की जानेवारी म्हणजेच की डिसेंबर 2024 मध्ये राज्य सरकारद्वारे एक शासन निर्णय काढण्यात आला होता आणि त्या शासन निर्णयानुसार यापुढे संजय गांधी निराधार योजनेचे पैसे देखील फक्त आणि फक्त डीबीटी मार्फतच जमा केले जातील असे सांगण्यात आले आणि त्यानंतर अनेक लाभार्थ्यांच्या आधार कार्डला बँक खाते लिंक नसल्याने त्यांना पैसे योजनेचे येत नाहीत. अजूनही अनेक लाभार्थी आहेत, जवळपास अधिवेशनामध्ये आकडा सांगण्यात आला होता की 30,000, परंतु 40-50 हजार असे लाभार्थी आहेत की ज्यांचं डीबीटी नाही आणि म्हणून त्यांना योजनेचे पैसे मिळत नाहीत. तर हाच आपला सर्वात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा असणार आहे की तुम्हाला संजय गांधी निराधार योजनेचे पैसे आधी येत होते आणि ते पैसे आता थांबले असतील तर सर्वात पहिलं काम तुम्हाला करायचं आहे की तुम्हाला तुमचं आधार डीबीटी लिंक आहे का हे तपासायचं आहे. तुमच्या आधार कार्डला बँक खाते ऑनलाईन लिंक किंवा सीड दाखवतं का ते तपासायचं आहे आणि ते लिंक होत असल्यास तुम्हाला योजनेचे पैसे जमा होतील. आता लिंक असूनही आम्हाला योजनेचे पैसे आले नाहीत अशांचं काय, तर यासाठी आपला दुसरा महत्त्वाचा मुद्दा असणार आहे तो म्हणजे की तुमचं आधार कार्ड कोणत्या बँकेला लिंक आहे हे महत्त्वाचं आहे. म्हणजेच की तुमची लिंक असलेली बँक जर NPCIच्या पोर्टलवर नसेल तरी देखील तुम्हाला योजनेचे पैसे येत नाहीत. आपल्याला माहिती आहे की अनेकांचं काय झालंय की अनेक सहकारी बँका असतात किंवा अनेक पतसंस्था असतात जिथं खाते काढलेलं असतं किंवा क्रेडिट सोसायटी असतात आणि त्या ठिकाणी मग काय असतं की ती बँक NPCIला लिंक किंवा मॅप नसते आणि त्यामुळे तुम्हाला योजनेचे पैसे पाठवता येत नाहीत. त्यामुळे ती खात्री करून घ्या की शक्यतो तुम्ही ज्या संजय गांधी निराधार योजनेचा लाभ ज्या बँकेमध्ये घेणार आहे ती बँक शक्यतो तुमची राष्ट्रीयकृत बँक असावी आणि ती बँक तुमच्या आधार कार्डला लिंक असावी याची खात्री करून घ्या. आणि जर तुम्हाला हे देखील अडचण वाटत असेल तर तुम्ही काय करा, तुमच्या जवळील पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन त्या ठिकाणी तुमचं एक डिजिटल अकाउंट ओपन करा, जेणेकरून तुम्हाला योजनेचे पैसे 100% मिळायला सुरुवात होईल. त्यानंतर पुढचा प्रश्न काय असणार आहे किंवा पुढचा मुद्दा काय आहे की अनेकांचं काय झालंय बघा की जुन्या काळात नाव होते शामराव किंवा भीमराव असे जे नाव होते का नाही किंवा अजून काय नाव असतात, त्याचं आधार कार्डवरचं नाव आणि बँकेतलं नाव यामध्ये फरक आहे. काही ठिकाणी काय झालं आहे की बाळासाहेब, मग आधार कार्डवर बाळासाहेब आहे आणि त्याचं बँकेमध्ये बाळू किंवा बाळासो आहे, तर ही नावामध्ये तफावत दिसते आणि नावामध्ये तफावत दिसल्यामुळे देखील योजनेचे पैसे थांबवले गेले आहेत. यामध्ये कठोर अंमलबजावणीची प्रक्रिया निराधार योजनेअंतर्गत सुरू असल्याने हा फटका जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना बसत आहे. परंतु लक्षात घ्या, आपल्याला सर्व अटी व निकषांमध्ये क्लिअर राहायचं आहे, म्हणून तुमच्या आधार कार्डवरचं नाव जे असणार आहे तेच तुमचं बँकेमध्ये नाव असणं गरजेचं आहे. ज्यांना आता पैसे येत आहेत त्यांनी देखील ही अपडेट करून घ्या, अन्यथा तुमचे देखील पैसे पुढे बंद होऊ शकतात जेव्हा तुमची चाचपणी होणार आहे. आता यामध्ये पुढे काय पाहायचं आहे तुम्ही लक्षात घ्या. आता ह्या दोन गोष्टी किंवा तीन गोष्टी तुमच्या पाहून झाल्या तर मग तुम्हाला पुढे काय तपासायचं आहे की तुमची जी माहिती आहे ती अपडेट केली आहे का, पंचायत समिती कार्यालयातून ती माहिती तुमची अपडेट झालेली आहे का, आणि अपडेट माहिती झाली असल्यास तुम्हाला योजनेचे पैसे पुन्हा एकदा येण्यास सुरुवात होती, तुम्हाला पुढचे हप्ते यामध्ये जमा होणार आहेत. परंतु ही सर्व माहिती तुमची खात्री करून घ्या, अन्यथा तुम्हाला योजनेचे पैसे थांबलेले चालू होणार नाहीत, कारण यामध्ये कडक अंमलबजावणी सुरू आहे. तसेच तुमची वार्षिक पडताळणी झाली आहे का हे देखील तुम्ही तपासायचं आहे. तुमची पडताळणीची प्रक्रिया पूर्ण झाली असल्यास तुम्ही त्या ठिकाणी तुमचा हयातीचा दाखला आणि उत्पन्नाचा दाखला अद्ययावत, म्हणजे या वर्षीचा उत्पन्नाचा दाखला असेल किंवा या वर्षीचा हयातीचा दाखला तुम्ही पुन्हा एकदा तुमच्या पंचायत समिती कार्यालयामध्ये नेऊन जमा केला आहे का याची देखील खात्री करून घ्या. या सर्व बाबी तुम्हाला तपासायच्या आहेत, कारण लक्षात घ्या आता योजनेची अंमलबजावणी जी आहे ती अंमलबजावणी मोठ्या प्रमाणावर कडक करण्यात आली आहे आणि सरकारचं मत आहे की आम्ही एवढी मोठी योजना राबवत आहोत तर त्या योजनेचा लाभ हा जे मूळ लाभार्थी आहेत किंवा ज्यांना खरंच गरज आहे त्यांनाच मिळायला हवा. यामध्ये अपात्र किंवा चुकीच्या पद्धतीने ज्यांनी लाभ घेतला आहे त्यांचे पैसे बंदच व्हायला हवेत म्हणून सरकारद्वारे वारंवार या मोहिमा राबवल्या जात आहेत. परंतु लक्षात घ्या, तुम्ही सर्व अटी व निकषांमध्ये पात्र असल्यास आणि तुमच्याकडे कागदपत्रांची पडताळणी असल्यास तुम्हाला योजनेचे पैसे 100% मिळतातच. म्हणून आता मी जे सांगितलं ती सर्व माहिती तुम्ही लक्षात घ्या. ही सर्व माहिती तुम्ही क्लिअर करा. पंचायत समिती कार्यालयामध्ये जाऊन भेट घ्या, त्या ठिकाणी तुमची माहिती सर्व अपडेट केली आहे का ते तपासा आणि नंतर तुम्हाला योजनेचे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे याच्या व्यतिरिक्त तुमचे कोणतेही प्रश्न असल्यास ते आम्हाला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. तसेच अशाच महत्त्वाच्या माहिती आणि अपडेटसाठी आपल्या हक्काच्या मराठी हायटेक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला, फेसबुकवर पाहत असल्यास आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय महाराष्ट्र.